नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. दारिद्र्य निर्मूलनासाठी सर्वांनी एकत्र येऊन संपूर्ण ताकदीनिशी लढा देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये सीमारेषेवर पाकिस्तानी सैन्याच्या गोळीबारात 8 नागरिक मृत्युमुखी तर 12 जण जखमी. सीमेवरुन भारताचं चोख प्रत्युत्तर, पाकिस्तानच्या अनेक चौक्या उद्ध्वस्त. दहशतवाद्यांविरोधात सरकार आणि सुरक्षा व्यवस्थांनी केलेल्या कारवाईबद्दल राजकीय दृष्टिकोनातून शंका घेणं थांबवावं, केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी विरोधकांना सुनावलं. उसाच्या दराबाबत साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांमधली चर्चा आजही निष्फळ, उद्या पुन्हा बैठक. अंधेरी सामूहिक बलात्कार प्रकरणातल्या 7ही आरोपींना 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी, एक आरोपी अद्यापही फरार. आणि बहीण भावाच्या नात्याची वीण घट्ट करणारी भाऊबीज सर्वत्र उत्साहात साजरी. पाहूया सविस्तर वृत्त. दारिद्र्य निर्मूलनासाठी सर्वांनी एकत्र येऊन संपूर्ण ताकदीनिशी लढा दिला पाहिजे असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. छत्तीसगड राज्याच्या 16व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आज पंतप्रधानांच्या हस्ते नया रायपूर इथं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. छत्तीसगडसारख्या राज्यांमध्ये पर्यावरणपूरक पर्यटनाला वाव असून या क्षेत्राच्या विकासामध्ये नाममात्र भांडवल गुंतवून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करता येईल असंही त्यांनी सांगितलं. आपल्या सरकारचा संपूर्ण भर गरिबांच्या उत्थानावर आहे असंही त्यांनी नमूद केलं. कौशल्य असलेले युवक स्वतःला दारिद्र्याच्या खाईतून वर काढू शकतील आणि विकासाच्या इंजिनाला चालना देतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
कौन सोचता था कि 16 साल पहले जब छत्तीसगढ़ बना, किसने सोचा था कि हिंदुस्तान के राज्यों की विकास की यात्रा में ये आदिवासी विस्तार वाला नक्सल प्रभावित इलाका भी हिंदुस्तान के विकसित राज्यों के साथ भी टक्कर लेगा और विकास के मुद्दे पर आगे बढ़ेगा।
पंतप्रधानांनी पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तसंच शहरातल्या एकात्म पथ आणि BRTS वाहतूक प्रणालीचं लोकार्पणही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. पंतप्रधानांनी सौर सुजला या महत्वाकांक्षी योजनेची आज सुरुवात केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अतिशय अल्प दरात सौर पंपांचं वाटप करण्यात आलं.
पाकिस्ताननं भारताविरुद्ध कुरापती काढणं सुरूच ठेवलं असून जम्मू काश्मीरमध्ये आज पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय सीमेवर तसंच सांबा, जम्मू आणि राजौरी जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील गावं आणि सैनिक ठाण्यांवर केलेल्या उखळी तोफांच्या माऱ्यात आणि गोळीबारात 8 नागरिक ठार झाले आहेत. सांबा आणि आरएसपुरा भागात आज 5 नागरिक ठार झाले तर 12 जण जखमी झाले. नौशेरा भागात 2 महिलांसह तिघांचा मृत्यू झाला. सांबा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जोगिंदर सिंग यांनी ही माहिती दिली. पाकिस्तानी सैन्याचा गोळीबार अद्यापही सुरू असून भारतीय लष्कर त्याला चोख प्रत्युत्तर देत आहे. या पार्श्वभूमीवर नियंत्रण रेषेलगत असलेल्या 174 शाळा बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. पाकिस्तानी रेंजर्सनी हलक्या शस्त्रांनी तसंच उखळी तोफांनी रामगड आणि अर्निया भागात सकाळी 6:30 पासून मारा केल्याचं सीमा सुरक्षा दलाचे पोलीस महानिरीक्षक धर्मेंद्र परीख यांनी सांगितलं. अर्निया भागातल्या पिंडी गावात उखळी तोफांच्या माऱ्यात 3 जण जखमी झाल्याचंही ते म्हणाले. राजौरी जिल्ह्याच्या नौशेरा भागात आज पाकिस्तानी सैन्यानं छोट्या शस्त्राद्वारे गोळीबार केल्याची माहिती लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट कर्नल मनीष मेहता यांनी दिली. बांदीपोरामध्ये काही दहशतवादी लपून बसले असण्याची शक्यता असल्यानं सुरक्षा दलांनी हा भाग घेरला असून तपास सुरू आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी नवी दिल्ली इथं उच्चस्तरीय बैठक बोलावली असून त्या सीमेवरच्या स्थितीबाबत चर्चा सुरू आहे. या बैठकीला संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि गृह मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित आहेत. जम्मू काश्मीरमधल्या स्थितीसंदर्भात आज जम्मू काश्मीरचे राज्यपाल NN Vohra यांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्याशी नवी दिल्ली इथं चर्चा केली. यावेळी जम्मू काश्मीरमधल्या बंद असलेल्या शाळांच्या मुद्द्यावर भर देण्यात आला. बंद असलेल्या शाळा पुन्हा कशा सुरू करता येईल यावर दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. सुमारे 26 शाळांना जाळण्याचा मुद्दा चर्चेत उपस्थित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या शाळा पुन्हा सुरू करण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करण्याचे निर्देश केंद्र सरकारनं मेहबूबा मुफ्ती सरकारला दिले आहेत. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये फुटीरतावाद्यांनी पुकारलेल्या बंदच्या 116व्या दिवशी राज्यातील जनजीवन विस्कळीतच आहे. श्रीनगरच्या काही भागात मात्र आज लोक घरातून बाहेर पडताना दिसले. रस्त्यांवर ऑटोरिक्षा, टॅक्सी तसंच खासगी वाहनही अधिक संख्येनं दिसत होती. काही भागातली दुकानंही आज उघडली होती. जम्मू काश्मीर सरकारनं काश्मीर खोऱ्यातल्या शाळांच्या इमारतीचं रक्षण करण्यासाठी परिणामकारक उपाययोजना हाती घेण्याचे निर्देश जम्मू काश्मीर उच्च न्यायालयानं दिले आहेत. शाळा जळीत प्रकरणांची स्वतःहून दखल घेत न्यायमूर्ती मोहम्मद याकूब मीर आणि न्यायमूर्ती अली मोहम्मद मगरा यांनी हे निर्देश दिले. शाळांच्या इमारती जाळणं म्हणजे भावी पिढ्यांची ज्ञानकेंद्र उद्ध्वस्त करणं आहे अशी टिप्पणीही न्यायमूर्तींनी केली. जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंत असामाजिक तत्वांनी 20 शाळांच्या इमारती जाळल्या आहेत. दरम्यान जळीत प्रकरणाबाबत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी चिंता व्यक्त केली आहे. मुलांना शिस्त लावणाऱ्या शाळा जाळणाऱ्या तत्वांना काश्मीरी जनता एकटं पाडील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दहशतवाद्यांविरोधात प्रशासन आणि पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या कारवाईबाबत शंका उपस्थित करणं आणि त्याबाबत पोलिसांना प्रश्न विचारणं थांबवलं पाहिजे, असं केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. भोपाळमधल्या तुरुंगातून पळालेल्या दहशतवाद्यांना चकमकीत ठार करण्याच्या पोलिसांच्या कारवाईबाबत काही राजकीय नेत्यांनी उपस्थित केलेल्या शंकांच्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. काही लोकांना अशा प्रकारच्या कारवायांबाबत प्रश्न उपस्थित करण्याची सवय जडली आहे आणि ही सवय त्यांनी सोडली पाहिजे, असंही ते म्हणाले. केवळ व्हिडिओ चित्रीकरणाच्या आधारे निष्कर्ष काढणं चुकीचं असून या कारवाईबाबतचं सत्य लवकरच बाहेर येईल, असंही रिजिजू यांनी स्पष्ट केलं. या कारवाईबाबत काँग्रेस नेते दिग्विजय सिंह आणि एमआयएमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी शंका व्यक्त करत चौकशीची मागणी केली होती. या प्रकरणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं मध्य प्रदेश सरकार, पोलीस आणि तुरुंग प्रशासनाला नोटीस जारी केली आहे. या संदर्भात 6 आठवड्यात अहवाल सादर करण्याचे निर्देश आयोगानं दिले आहेत. गोव्यामध्ये 20 नोव्हेंबरपासून आयोजित होणाऱ्या इफ्फी अर्थात 47व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये 88 देशांचे 194 चित्रपट दाखवले जाणार आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या महोत्सवासाठी एकूण 1032 प्रवेशिका आल्या होत्या. त्यातून 194 चित्रपटांची निवड करण्यात आली, असंही त्यांनी सांगितलं. यंदाच्या महोत्सवामध्ये सर्वोत्तम कोरियन चित्रपट दाखवले जाणार आहेत, असंही ते म्हणाले. कोरियन चित्रपट दिग्दर्शक इम क्वान यांचा महोत्सवामध्ये जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येईल. तसंच ज्येष्ठ गायक SP Balasubrahmanyam यांचा विशेष गौरव करण्यात येणार आहे, अशी माहितीही नायडू यांनी दिली. हा महोत्सव 28 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. येत्या 5 वर्षात भारतीय पॅकेजिंग उद्योगाची उलाढाल 73 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढेल, असा विश्वास केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री YS Chaudhari यांनी आज मुंबईत व्यक्त केला. वेगानं विकसित होणाऱ्या क्षेत्रांमध्ये आकर्षक वेष्टनाची अर्थात पॅकेजिंगची भूमिका महत्त्वाची असते, असं मत चौधरी यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पॅकेजिंगच्या संस्थेच्या 30व्या पदवीदान समारंभात बोलताना व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कौशल्य विकास, स्टार्टअप इंडिया अशा महत्वाकांक्षी योजनांच्या यशामध्ये पॅकेजिंग क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावेल आणि रोजगार निर्मितीला चालना मिळेल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. पॅकेजिंग उद्योगात आधुनिक तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करून घेण्याच्या दृष्टीनं प्रशिक्षण देण्यावर पॅकेजिंग इन्स्टिट्यूटनं भर द्यावा, अशी सूचना चौधरी यांनी यावेळी केली. या संस्थेतून पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांनी उद्योजक बनण्यासाठी प्रयत्न करावेत आणि रोजगार निर्मितीला चालना द्यावी, असंही ते यावेळी म्हणाले. यंदाच्या गाळप हंगामासाठीच्या ऊसाच्या दराचा तिढा अद्यापही कायमच आहे. आज कोल्हापूर इथं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मध्यस्थीनं साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांचे नेते यांच्यात ऊसाच्या दराबाबत चर्चा झाली. साखर कारखानदारांनी FRPच्या रकमेत वाढ करून देण्याची तयारी या बैठकीत दर्शवली. मात्र त्यावर शेतकरी संघटनेच्या नेत्यांचं समाधान झालं नाही. त्यामुळे अखेर आजच्या चर्चेत ऊस दराबाबत कोणताही निर्णय होऊ शकला नाही. या संदर्भात उद्या पुन्हा चर्चा करण्यात येणार आहे. आजच्या बैठकीत दोन्ही पक्षांनी सकारात्मकता दाखवली असून उद्याच्या बैठकीत हा तिढा सुटू शकेल, असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला आहे.
जालन्यात सीड पार्क उभारण्यास मंजुरी मिळाली असून सीड पार्क निर्मितीसाठी 6,000 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. या सीड पार्कमुळे 40,000 लोकांना रोजगार उपलब्ध होईल अशी माहिती राज्याचे स्वच्छता मंत्री तसंच जालना जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली. राज्य सरकारच्या द्विवर्ष पूर्तीनिमित्तानं जालना इथं आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळाला नव्हता, मात्र या सरकारनं शेतकऱ्यांसाठी 600 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे असंही लोणीकर म्हणाले. जालना इथं रेशीम उद्योग केंद्र उभारण्यास मंजुरी मिळाली असून त्यासाठी 5 कोटी 82 लाख रुपयांची तरतूद राज्य सरकारनं केली असल्याची माहितीही लोणीकर यांनी दिली आहे. मुंबईच्या किनारपट्टीवर खारफुटी असलेल्या भागात कुंपण घालण्यासाठी राज्याच्या खारफुटी विभागानं 6 कोटी रुपये खर्चाचा तांत्रिक आराखडा तयार केला आहे. हा आराखडा मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवण्यात आला असून त्याला वित्त मंत्रालयाची मंजुरी मिळाल्यावर जानेवारी महिन्यापासून कुंपण घालण्याचं काम सुरू होणार आहे. राज्याचे मुख्य वनसंरक्षक एन वासुदेवन यांनी वृत्तसंस्थेला ही माहिती दिली. जानेवारी महिन्यापासून हे काम सुरू करून पावसाळ्यापूर्वी म्हणजे जून महिन्यापर्यंत बऱ्याच मोठ्या भागात कुंपण घालण्याचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा वासुदेवन यांनी व्यक्त केली. अलीकडेच एका विनोदी अभिनेत्यानं खारफुटी असलेल्या जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या पार्श्वभूमीवर आणि अशाच काही घटना घडल्यानंतर राज्याच्या खारफुटी विभागानं खारफुटी संरक्षणासाठी 20 कोटी रुपये खर्चानं कुंपण घालण्याची घोषणा केली होती. खारफुटी संरक्षणासाठी या उपायाबरोबरच या भागात CCTV देखरेख प्रणाली बसवण्याचाही खारफुटी विभागाचा विचार आहे. मुंबईत अंधेरी भागात श्यामनगर झोपडपट्टीमध्ये राहायला घर पाहण्यासाठी गेलेल्या एका महिलेवर काल 8 जणांनी सामूहिक बलात्कार केला. या घटनेनंतर पोलिसांनी आज या प्रकरणातल्या 7 जणांना अटक केली. आंबोलीजवळच्या श्यामनगरमध्ये ही महिला आपल्या पतीसह घर पाहायला गेली होती. मात्र रात्री उशीर झाल्यावर त्याच भागातल्या एका महिलेच्या घरी पीडित महिला राहिल्यावर 8 जणांनी या घरात घुसून अत्याचार केला. या 8 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एक आरोपी मात्र अद्यापही फरार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान अटक केलेल्या 7ही आरोपींची 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया. प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
आज भाऊबीज. दिवाळीच्या अखेरच्या दिवशी येणारा हा सण म्हणजे भाऊ आणि बहिणीचं नातं अधिकच वृद्धिंगत आणि दृढ करणारा उत्सवच. विक्रम संवत या नववर्षाचा हा दुसरा दिवस. भाऊबीजेला बहीण भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घ आणि आनंदी आयुष्याची प्रार्थना करते. तसंच आजचा दिवस यमद्वितीया म्हणूनही ओळखला जातो. मृत्यूची देवता असलेला यम आजच्या दिवशी आपल्या बहिणीकडे म्हणजेच यमीकडे भाऊबीजेला जातो असा पुराणात उल्लेख आहे. राज्यभरात आज हा सण मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. नाशिकमधल्या देवळा गावातील कुस्तीचा हौदा पुन्हा वापरण्यायोग्य करून कुस्तीपटूंचं गाव म्हणून ओळख निर्माण करण्याचा चंग इथल्या गावकऱ्यांनी बांधला आहे. याकरता गावकऱ्यांनी आज कुस्तीच्या फडाचं आयोजन केलं होतं. या फडाचं उद्घाटन पवनदास महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. गावातील तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता त्यांचं आरोग्य सुदृढ ठेवण्याच्या उद्देशानं हा कुस्तीचा हौदा पुन्हा सुरू करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. दर महिन्याला कुस्त्यांबरोबरच विविध स्पर्धा घेण्याचा गावकऱ्यांचा मानस असून यामध्ये धावण्याच्या शर्यतीसह 6 ते 7 प्रकारच्या खेळांचा समावेश आहे. उत्तम खेळाडू तयार करून राज्य पातळीवर दरवर्षी 20 ते 25 खेळाडू पाठवण्याचा गावकऱ्यांचा मानस असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. मलेशियात झालेल्या आशियाई अजिंक्यपद हॉकी स्पर्धेचं विजेतेपद पटकावून भारतीय संघ आज मायदेशी परतला. चुरशीच्या अंतिम सामन्यात भारतानं पाकिस्तानला 3-2 नमवून विजेतेपदावर आपलं नाव कोरलं. या सामन्यानंतर भारतीय हॉकी खेळाडूंचं मनोबल चांगलंच उंचावलं आहे. मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर आम्हाला सर्वोत्कृष्ट व्हायचं आहे असं मत भारतीय हॉकी संघाचा कर्णधार आणि गोलरक्षक श्रीजेश यानं व्यक्त केलं. या स्पर्धेत गोल करण्याचे विरोधी संघाचे मनसुबे हाणून पाडत श्रीजेशनं आंतरराष्ट्रीय पातळीवर उत्तम गोलरक्षक म्हणून ओळख निर्माण केली आहे. दरम्यान मलेशियात पटकावलेल्या आशियाई अजिंक्यपद आपण उरी हल्ल्यातल्या हुतात्म्यांना समर्पित करत आहोत असे श्रीजेश यानं म्हटलं आहे. हवामान. विदर्भ आणि मध्य महाराष्ट्राच्या किमान तापमानात घट झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान डहाणू इथं 36.2 अंश सेल्सिअस, सर्वात कमी तापमान नाशिक इथं 13.7 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 35 किमान 22, नागपूर 31-15, पुणे 32-16, औरंगाबाद 31-17, नाशिक 31-14, कोल्हापूर 31-22, रत्नागिरी 36-24, सोलापूर 34-19 आणि अमरावती कमाल 30 किमान 15. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दारिद्र्य निर्मूलनासाठी सर्वांनी एकत्र येऊन संपूर्ण ताकदीनिशी लढा देण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये सीमारेषेवर पाकिस्तानी सैन्याच्या गोळीबारात 8 नागरिक मृत्युमुखी तर 12 जण जखमी. सीमेवरुन भारताचं चोख प्रत्युत्तर, पाकिस्तानच्या अनेक चौक्या उद्ध्वस्त. दहशतवाद्यांविरोधात सरकार आणि सुरक्षा व्यवस्थांनी केलेल्या कारवाईबद्दल राजकीय दृष्टिकोनातून शंका घेणं थांबवावं, केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांनी विरोधकांना सुनावलं. उसाच्या दराबाबत साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांमधली चर्चा आजही निष्फळ, उद्या पुन्हा बैठक. अंधेरी सामूहिक बलात्कार प्रकरणातल्या 7ही आरोपींना 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी, एक आरोपी अद्यापही फरार. आणि बहीण भावाच्या नात्याची वीण घट्ट करणारी भाऊबीज सर्वत्र उत्साहात साजरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नीती आयोगाच्या वार्षिक अहवालात उद्यम सुलभतेच्या बाबतीत महाराष्ट्र 10व्या क्रमांकावर असल्याचं निष्पन्न झालं आहे. कृषी सुधारणांच्या बाबतीत महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर असल्याचं अहवालात नमूद केलं आहे. अहवालातल्या निरीक्षणांचा अन्वयार्थ लावण्यासाठी आर्थिक विश्लेषक प्रदीप भावे आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.